भारत जगातला सर्वात मोठा लोकशाही असलेला देश. भारताला जगात त्याच्या विकासासाठी ओळखलं जातं. तसं पाहिलं तर देशाच्या सर्वोच्च सिंहासनावर राष्ट्रपती बसलेले असतात, परंतु सत्तेची सर्वोच्च शक्ती ही पंतप्रधानांकडे असते. देशाचे 16वे प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदी सध्या भारताचा कारभार सांभाळत आहेत. त्यांच्या राजकीय जीवनाबद्दल आपल्याला बरंच काही माहीत आहे, परंतु आपल्यापैकी बऱ्याच जणांना कधी ना कधी प्रश्न पडलाच असेल की मोदींना एका महिन्याला किती रुपयांचा पगार मिळतो, त्याचप्रमाणे ते रिटायर झाल्यानंतर त्यांना कोणकोणत्या सुविधा मिळतात. तर हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच बनतो. दरअसल नरेंद्र मोदी यांना बेसिक सॅलरी म्हणून 50,000 रुपये मिळतात आणि एक सांसद म्हणून 45,000 रुपये मिळतात. त्याचप्रमाणे त्यांना एका महिन्याला 30,000 रुपयांचा एक्सपेन्सेस अलाउन्स मिळतो आणि रोजच्या खर्चासाठी 2,000 रुपये प्रत्येक दिवशी त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होत असतात, म्हणजेच महिन्याला 60,000 रुपये मिळतात. आता जर या सगळ्यांची टोटल केली तर ती 1,60,000 रुपये एवढी होते. म्हणजेच मोदींना 1,60,000 रुपये एवढा पगार महिन्याला मिळत असतो. या व्यतिरिक्त प्रधानमंत्री जेव्हा रिटायर होतात तेव्हा त्यांना राहण्यासाठी 8 BHK चे एक आलिशान घर दिलं जातं. त्याचबरोबर 5 वर्षांसाठी मोफत रेल्वे यात्रा, एका वर्षातून 6 वेळेस विमानाचा फ्री प्रवास त्यांना करता येतो. रिटायर झाल्यानंतर एका वर्षापर्यंत SPG कमांडोची सेक्युरिटी त्यांना राहते. त्याचप्रमाणे त्यांना एक पर्सनल ऑफिसर सुद्धा नियुक्त करून दिला जातो. तसेच त्यांना आयुष्यभर पाणी, वीज आणि चिकित्सा सेवा मोफत असतात. तर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.